पिहू, दात नको दाखव तुझे.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर गुड मॉर्निंग आणि आज आहे रक्षाबंधन. तर माझ्या आणि माझ्या फॅमिलीकडनं तुम्हा सर्वांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळी सकाळी सोनू इथे झाडून काढत आहे, पाणी शिंपडत आहे आणि आईची गार्डनची कामं चालू आहेत. मध्येच आरू उठून आली आणि आईने आरोहीला मिठीत घेतलं.
जा म्हणा, जा जा म्हणा, जा जा म्हणा, जा.
तर बघा, चिवला म्हणजे इतका राग येतो आईने
तर दाखव दाखव.
हे झालं आपलं, आहे की नाही बाबू?
कोणाला जवळ घेतलं तर.
शिलू ना बाहेर.
ते सोड बाबू, ते सोड बाबू, सोड.
त्याला घरात नेऊन ठेवा.
नाही,
हा, ते बाबू हात नाही तर कशीच नाही सोडत बाबू, सोडून दे बाळा.
तू कशाला हात लावते ग? तिचं दुधू आहे.
देऊ आरू दीदीला, घे आरू दीदी, घे आरू दीदी, घे दे ना आरू दीदीला, दे ना, घे बाय, घे आरू.
दे, मी देतो, दे दे मी
नाही ग. अरे तिथे लाडच नाही आता. आई सांडेल ना ती विनाकारण, कशाला विसरली होती ना ती.
लावतो, बोल पहिले.
त्याला लावा.
हम्म, बोल.
त्याच्या कानात नको गोष्टी सांगू, जोरात बोल ना.
<laughs> कानातच सांगते ते. हा,
टेंगे
टेंगे रे टेंगे रे टेंगे.
चिव डान्स.
हा, तुम्ही नाचताना तर नाचत नाही बाबू. हा,
पहिले किती भीत होती. चिव डान्स.
इतक्या वेगवेगळ्या स्टेप येतात बाबा तुला, मला तर माहीतच नव्हतं.
आणि बघा, इथे माझा ब्रश चालू आहे आणि आईची आंघोळ झाली, घर आवरून पूजा करत आहे. आणि मला माहेरी आलं की असाच आळस होते येते आणि सर्व कामं माझी अशी लेट लेट होत असतात.
आता मी उठली, आता तुम्ही पण उठा. चला उठा. काय नाही उठत तुम्ही, झोपून असले की आम्हाला करमत नाही. उठा लवकर, आज सुट्टी आहे ना? हम्म नाही का बरं?
रक्षाबंधनची सुट्टी असते ना. बरं उठा ना तुम्ही. बघा बरं चिवचा नाश्ता चालू आहे माझ्या. चिव बाळा सरळ बस, सरळ बस. हा मांडी घाल. बापरे किती शहाणं बाळ माझं बघा. बापरे बाप. घाल बाळा मांडी घाल, घाल बाळा. व्हेरी गुड बाबा,
काय खाऊ राहिली बा तू?
किती शहाणं बाळ आहे. मांडी घाल म्हटलं लगेच मांडी घातली चिवने. अरे बापरे, का ग आतापर्यंत तर खात होती हाताने तू. चालली मी बाबा, आजी रागवेल मला आता. चिव मी चालली आंघोळीला. चिव जाऊ मी, जाऊ पिल्लू, मी जाऊ. बर बाय तर कर मला पिल्लू.
हे बघा इकडे हे छोटं बाळ असं बसते, हे पाहू द्यावं छोटं बाळ, आणि हे छोटं बाळ पा कसं बसते.
घे झोप जा.
तर इकडे आमच्या आंघोळी वगैरे झाल्या आणि आज श्रावण सोमवार असल्यामुळे पूजा वगैरे पण आटोपली. आणि आत्ता थोडंसं डेकोरेशन करावं असं मनात होतं, तर इथे आम्ही दोघी डेकोरेशन म्हणजे कुठे बसायचं किंवा कुठे काय करायचं ते दोघी ठरवत होतो. आणि बलून्स वगैरे पण फुगवले होते. तर आमच्या दोघी मायलेकीचं इथं बलून खेळणं चालू होतं आणि त्यामध्ये भरपूर बलून फुटलेसुद्धा. आणि थोडंसं डेकोरेशन केलं आम्ही, नंतर तुम्हाला ते पूर्ण दाखवेलच मी.
चला आता स्वयंपाकात काय काय बनवलं ते दाखवते.
दुधाची असते ती पाणी असते ना त्याच्यात, त्याच्यामुळे खराब नाही होत.
हम्म. ताई कस्टर्ड पावडर उपवासाला चालते का?
<laughs> मला जरा डाऊटच आहे त्याच्यात.
हम्म, कारण मला वाटते ती हो का?
मी मागच्या उपवासाला खाल्ली खाल्ली म्हणजे बासुंदीतच टाकली होती.
हां हां, मग तेच ना, आईने बासुंदीतच टाकली. घे ना बाळा. जेवणात छान बासुंदी, छान आलूची भाजी, कढीचा बेत होता. आईने सर्व एकटीने केलं. त्यानंतर ताई बोलली चल आपण दोघी पोळ्या करू. तर ती इथे बघा पोळ्या करत होती आणि मी म्हणजे आणखी उंडा भिजवत होती. त्यानंतर दोघींनी मिळून पोळ्या केल्यात. दोघींनी मिळून नाही, पोळ्या तिने केल्यात, मी तिला फक्त उंडे करून दिलेत.
बस ना बाबा, मला काही प्रॉब्लेम नाही, तुझे पाय दुखते.
बस तिथे चेअरवर बस.
मी पण आणली रे तुझ्यासाठी छान लाईटची राखी, मोटू पतलूची.
आरू दीदीने मागच्या वेळेस पण आणली होती. मागच्या वेळेला सक्षम नव्हता आठवली ती
मागच्या वेळेस अशा वॉचच्या आणल्या होत्या ना, यावेळेस
सुंदर हार.
<laughs> याला बघ कसं हसायला आलं. काय करते रे सक्षू दीदी? हम्म? फुल घालत आहे का हार घालत आहे? तू पण घे. हो घे घे घे.
घे लवकर, फुसफुस घे, फुसफुस घे, फुसफुस फुसफुस घे ना.
अरे नका.
बघा यांची मस्ती.
आता पकड पकड, हे पकड ना. दादा दादा हो.
आपडी थापडी गुळाची थापडी, धमक लाडू, तेल पाळू. काय होतं आणखी?
तू सांग काय असते?
हा, वेगळं म्हण तू, वेगळं म्हण.
पहिला चोर चोर निकल के भागा. चीटिंग गिटिंग नहीं है, चीटिंग गिटिंग नहीं है. नाही, तू हात ठेव, हात ठेव. कोणता ठेवला होता? ए, एवढे एवढे चालते तुझे. अक्कड़ बक्कड़ बम्बे बो पूरे सो सो से निकला धागा, चोर पकड़ के पकड़ के भागा.
चिटर चिटर आहे मंगेश, तू चिटर आहे.
चीटिंग नहीं, एक आहे ना.
हो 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 सक्षूचं एक सोडलं आणि पिहूचे तर दोन सोडले.
काही नाही सोडून दिलं तुझं खोट.
पिहू, तुझ्या लक्षात नाही आलं का?
अक्कड अक्कड़ बक्कड़ बम्बे बो अस्सी नब्बे पूरे सो सो से निकले धागा, चोर पकड़ के भागा.
चला बाबा, आम्हाला काम आहे.
ये मी जिंकलो. चीटिंग गिटिंग चीटिंग नहीं, चीटिंग नहीं.
बाबा, मल्हारराव आलेत, मल्हारराव.
आमच्या दादा आला का?
बापरे मल्हार ये.
आमच्या दादा आला.
चला आतू जवळ या, आतू जवळ या.
नाटकू मल्ला, नाटकू मल्ला. आमची दीदी झोपली वाटते.
आतू जवळ जातो का काका जवळ जातो?
हा,
कोणी रागावलं वाटते बाबा, कोणी रागावलं वाटते.
काय झालं?
कोणी रागावलं का तुला?
कोण लगावला मेरे शेर को? कोण लगाया? किसने वो गया बताओ? कोण लागवलं बा? लागलं तुला?
लागलं त्याला. बघा अशी असते आमची रक्षाबंधन. आणि या मुलांनी आमच्या डेकोरेशनची बघा किती वाट लावली. कोणी काढले हे हार मला सांगा, कोणी काढले? सक्षुनी की पिहू दादानी?
आणि आता जवळपास साडे अकरा पावणे बारा झालेत आणि आता सर्वजण जेवायला बसलेत. आम्ही रक्षाबंधन आणि भाऊबीजेला अशा प्रकारे एकत्रच प्रोग्राम करत असतो. माझे मामा बाजूलाच राहतात, मावशी पण अकोल्यालाच राहते आणि गावचे जे मामा वगैरे असतात ते पण येत असतात, पण का पाऊस असल्यामुळे आणि एका मामाला बरं नसल्यामुळे ते येऊ शकलेले नाही आहेत. आणि माझे चुलत भाऊ वगैरे पण येत असतात, पण त्यांनाही यायला वेळ होईल म्हणाले, तर आम्ही इथे जेवण आटपून घेतलेले आहे.
बाबू
नाही, खा खायच्या वेळेस आम्हाला काहीच ऐकायला येत नाही.
पिऊ खात नाही आणि हे पोरगी सगळं खाते.
बाबू खाऊ नाही बाळा, खाऊ नाही.
ऐकलं ऐकलं.
हाय हा
काही म्हणा त्याला काही फरक पडत नाही, भजे खूपच आवडतात.
घे रे तू घे.
चिऊ बाबा नाही म्हणत आहे ना तुला?
घे घे.
आणि दोन दोन हातात घेऊन खाते ते.
ए चिऊ, चिऊ
नाही फेकते.
नाही फेकले फेकले. आणि राखीचा मुहूर्त हा दीडचा होता आणि बघा मध्येच पाऊसही चालू झाला आणि लाईन पण गेली, त्यामुळे आम्ही जेवण झाल्यानंतर थोडा वेळ मस्त असा आराम केला.
बघ पाऊस
अबे ते मोबाईल खराब नाही ताई.
थांबतो का आई? तू याला सांग बरं, मारत आहे. तुझं पोरग बघ हं. हे बघ, बसल्या बसल्या माझे केस ओढत आहे.
चुकलो तुम्ही.
आज रक्षाबंधन आहे, आज बहिणीसोबत भांडत नसते.
मी कसं मी भांडत नाही काय करू.
आई ग, पा भांडत नाहीये, बोट मोडत असते.
चांगलं राहत असते.
आणि मी तुला असं मारलं तर हं?
हेवा हेवा लेकरं एन्जॉय करून राहिले गड्या. लेकरं एन्जॉय करून राहिले तुमची भांडणं.
पाय रे, त्या दीदीची तयारी झाली मला.
आई आई हा म्हणते माझ्यावरच मार, मारू का? का रे माझ्या भावाला कशाला मारू मी? हो ना, मस्त आले. माझ्यावरच मार, दीदीवरच मार.
बघ रे आपला झालं.
थांब ग,
तो जनगण मन मस्त म्हणतो.
थांब ग, पोझिशन घ्यावं लागते.
हा मग तो म्हणते आता
एक टोपी वाला असते, तो टोपी विकायला जात असते. आणखी नंतर तो टोपी विकून तो पण जाते, आणखी तो पान खाऊ पण जाते. नंतर एक मंकी घेऊन गेली त्याची कॅप. नंतर नंतर तो उठते, नंतर काय होते, नंतर तो बघते कॅप नाही असते. तसेच तो पण गोटे मारते, मंकी पण गोटे मारते.
काय पाहिजे बाबा?
पाहिजे मला सांग, काय पाहिजे तुला?
काय पाहिजे होतं तुला?
काय पाहिजे?
काय पाहिजे बाबू? काय काय
काय काय तर सांग.
बांगड्या पाहिजे तिला, बांगड्या. अरे बांगड्या पाहिजे तिला.
हे पाहिजे का हे?
आणि आरू आता रेडी झालेली आहे बघा. हा ड्रेस आरोहीला अजिबात आवडलेला नव्हता कारण स्लीव्ज मोठ्या होत्या.
ओ भाऊराया, इकडे बघ जरासं. हा, एवढा गंदा नको बघू.
आतकडे बघ बाळा,
आता इकडे बघ, आता आता इकडे
हे बघा सोनू अशी तयार झालेली आहे.
इकडे इकडे आईकडे बघ.
आणि माझी चिऊ पण किती सुंदर ड्रेस घातला.
ते पाय ना, ते पाय ना,
अच्छा,
तसंच
इकडे कशाला इतका लाड तू येत आहे?
इकडे बघ, इकडे
आणि या
गेलं.
एक बाळ, एका बाळाला बघ किती राग येत आहे.
भांडण नाही करायची पिल्लू, आता आपल्याला गावात
अरे बापरे, म्हणजे आरूला घेतलं म्हणून मारते तू का ग?
मला कशाला मारते? तिला मारतो.
बाई गो.
अरे मला कशा ए, मला कशाला मारते?
चिऊ
गेले बा, गेले गेले लवकर.
बापरे, मला नाही चापटा खायची.
हे का ग, तिची पण आजी आहे ना चिऊ? ती तर पहिलं बाळ आहे, सर्वात लाडाचं.
फोटो काढा
राव.
याची, याची मस्तीच नाही संपत. आणखी लहान होत आहे, लहान. अगं तो बघ, अगं तो बघ, चेहरा बघ त्याचा. आणि ताई अशी तयार झालेली आहे बघा.
आणि मी ही अशी. तर रक्षाबंधनसाठी मी हा असा लुक तयार केलेला आहे. अगदी सिंपल मेकअप केलेला आहे आणि या साडीचा कलर खूपच सुंदर आहे. आणि इथे बघा कॉर्नरला आम्ही राखीचं ताट काढून ठेवलेलं आहे, सोबत महादेवाची पिंड आणि बालकृष्ण ठेवलेले आहेत. आणि रक्षाबंधनच्या दिवशी आम्ही ना आधी बालकृष्णालाच राखी बांधत असतो.
हे बघा इथे रक्षाबंधन चालू आहे, इथे डान्स चालू आहे. तुमचं संपतच नाही ना. आणि इकडे बाप बापलेकाचा इकडे बापलेकाचा मेकअप चालू आहे. ए नको नको, डोळ्यात जाईल, डोळ्यात जाईल. पहिला नंबर चिवने लावला.
छोटा बच्चा पहिले लगाएगा ना.
चिव तू लावला नंबर पिल्लू आज.
तुझ्या डोक्यात नसते बाळा. हे घे.
बाई ग पूर्ण
हसू नाही राहिली का?
अरे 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 कसं हे, अरे कसं हे,
झोपून.
आई ग किती क्यूट.
नमस्कार कर पिल्लू.
नमस्कार तर करणारच नाही ती.
पाहिजे नाही.
ए बाबड्या.
जय जय कर बाळा, जय जय कर. अरे काय?
हा छान छान छान.
इकडे आतुकडे बघ, मावशीकडे बघ.
मामीकडे बा, मामीकडे.
मामा ती माझी कृष्णावाली
आहे ना, ती दीदी बांधेल तुला.
तू बघ इकडे.
त्याचं लक्ष त्या पेढेवरच आहे.
कुठे आहे दादा लक्ष?
पेढेवर, पेढेवर लक्ष असते त्याचं. त्याला पहिले पेढा देऊन टाक बरं.
म- मग तो यशचा भाऊ असेल, यशचा का ग? यशचा आधी तसंच राहायचं.
त्याला पहिले पेढे देऊन टाक गं.
यश- यशले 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 पहिले खीर काही जे काही असलं ते पहिले देऊन द्यायला लागेल.
संपला. मुष्ट मुष्ट नका देऊ आमच्या पोराला.
बाळा हळू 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 खा रे. लक्ष दीदीचं पेढ्यावरच लक्ष आहे.
तर हा आहे मल्हार, हा माझा भाचा आहे, मोठ्या भावाचा मुलगा आहे.
अरे मॅडम.
अरे
कोणती हे बांधली काय लागल तुला? कोणी बांधली हे राखी तुला? कोणी बांधली?
पिहू दात नको दाखव तुझे.
पडलेले दात कोणाला पाहायचे?
सक्षम नाही बोलत असं. ए याला सक्षू म्हणत जा.
सक्षू आहे तो, सक्षू. ते ते घड्या घड्या हे कर. नाही नाही नाही, सक्षम.
सक्षम आहे.
दक्षम, हनुमान, गणपती.
अच्छा, एवढे नाव आहेत का? सक्षम, दक्षम, हनुमान, गणपती. मी हनुमान म्हणेल मग चालेल तुला?
उलटा एक फोटोच काढीन, एक सांगा काहीतरी.
आवाज झाला, चल.
पहिले.
तू आमच्या समोर बायकोला नाही रागू शकत. काऊन नाही काढा? काऊन?
आणि हा आहे भूषण आणि हा आहे रोशन. हे दोन्ही माझ्या मोठ्या नंदेचे मुलं आहेत. आणि हा आहे माझा भाऊ यश आणि हा माझ्या मामाचा मुलगा आहे. आणि माझे जे सर्वात छोटे मामा आहेत ते आमच्या बाजूलाच राहतात. आणि आम्ही मस्त रक्षाबंधनला ना फुल एन्जॉय करतो. हा दिवस म्हणजे आम्ही सर्व एकत्र येतो, फुल मस्ती करतो आणि छान घालवतो अगदी.
हा.
आणि हा आहे शुभम, हा यशचाच मोठा भाऊ आहे. आणि असंच आम्ही ना लहानापासनं सुरुवात करत असतो, म्हणजे आधी लहान्या भावांना सर्व बहिणी ओवाळून घेतो, त्यानंतर नंबर असतो शुभमचा आणि शुभमचं झालं की नंबर येतो मंगेशचा, मंगेशचं झालं की दादाचा, असं. आणि माहिती आहे का, खूप मजा येते. आणि शुभम तर आम्हाला आठवते लहान असायचा ना तर सकाळपासून येऊन बसायचा, त्याला इतकी एक्साइटमेंट असायची राखीची. आणि त्याचं असं असायचं की मंगेश दादाच्या आधी राखी मलाच बांधल्या गेली पाहिजे, त्यामुळे तो सकाळीच येऊन बसायचा. आणि हे बघा, बाळाचा आगाऊपणा इथेही चालू आहे. म्हणजे इतका मस्ती करत राहतो ना, राखी पण बांधू देत नव्हता, विनाकारण त्रास देत होता. शेवटी एक माझ्या हातची खाल्ली. आणि नंतर आणि हा माझा भाऊ आहे, मावस भाऊ.
सुखी राहा, सुखी व्हा, खूप मोठ्या व्हा.
अरे नसले तरी चालते, तिला हेच पाहिजे.
येऊ बाजूला थोडासा.
आणि ही माझी मावस बहीण आहे. मी हिला ताई म्हणते, पण ॲक्च्युली आमच्या दोघींमधलं अंतर फक्त सहा महिन्याचं आहे. ती फक्त सहा महिन्यांनी मोठी आहे. आमच्या म्हणजे सर्व फॅमिलीमध्ये ही अशी एकमेव आहे जी इतक्या छान पोस्टवर आहे. ही ॲग्रिकल्चर रिसर्च असिस्टंट म्हणून जॉईन झाली होती आणि आणि आता तिने पी एच डी केलं, तर आता ती आणखी वरच्या पोस्टवर जाईल. त्यामुळे खरंच खूप जास्त प्राऊड वाटतं. आणि माझ्या पप्पांना ना सात भाऊ आहेत, पण बहीण नाही आहे, त्यामुळे आम्ही सर्व बहिणी पप्पांनासुद्धा राखी बांधत असतो. आणि त्यामुळे चिऊ पण बघा तिच्या पप्पांना राखी बांधते आहे इथे.
कोणाला बांधायची? कोणाला? बाबाला?
ते बांधते, बांधते.
बांधले काय भॉईल नाही बांधले.
बांध बांध
हे का? हे राहिलं
बांधली म्हणते.
तू खाऊ तू. हा. अरे, आता बस झाला.
आणि सोबतच आम्ही बहिणी पण एकमेकींना राखी बांधत असतो.
हा बाळा, हं, पाया गिया पडायची काही रीत असते का?
आणि हा प्रोग्राम संपता संपता जवळपास साडेपाच वाजलेत. त्यानंतरही बऱ्याच गप्पा गोष्टी झाल्यात आणि आता ताई मावशी सर्व निघालेत घरी जायला.
काय आतापर्यंत जात नव्हते ना. गे- गेले बाबू, गेले गेले.
आणि त्यानंतर माझा मोठा दादा आला, म्हणजे मोठ्या पप्पांचा मुलगा. हा आधी ताईंकडे जातो, त्या बाहेरगावी राहतात, त्यामुळे आधी तिथे गेला आणि नंतर आमच्याकडे आला. आणि तो गेला त्यानंतर रात्री साडेनऊ वाजता सपना आणि शिवा आलेत. हे दोघं माझ्या लहान काकाचे मुलं आहेत. आणि पुन्हा आम्ही मस्त अशी राखी सेलिब्रेट केली. आणि हा असा आमचा राखीचा प्रोग्रॅम रात्री दहा वाजेपर्यंत चालू होता. सो चला आता इथे व्हिडिओ संपवते. पुन्हा भेटू अशाच एका छान इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. आणि हो, प्लीज तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि छान छान कमेंटही करा. पुन्हा भेटू अशाच एका छान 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 व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.